ही भावना घेऊन मी आपल्यामध्ये पुन्हा लोकसभेला उमेदवार भाजपाचा आणि भाजपा, शिवसेना, आर पी आय आणि राष्ट्रीय समाज पक्ष असा आपला युतीचा महायुतीचा मी उमेदवार आहे. मी आशीर्वाद या जनतेला मागताना तुमचं सहकार्य मागेन आणि म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना एवढं सांगेन, त्या विकास कामावर ही निवडणूक होत आहे. आम्ही जाती, धर्म, पंथाच्या आधारावर मतं मागणार नाही असे गेल्या तीन वर्षापासून या देशाचे प्रधानमंत्री प्रत्येक होणाऱ्या राज्य सरकारच्या राज्य राज्याच्या निवडणुकीमध्ये सांगून मैं वोट मागूंगा तो विकास के नाम से मागूंगा म्हणत हे देशाचे प्रधानमंत्री चालतात. विकास दिला आम्ही, विकास दिला नसता तर आम्ही नॉर्थ ईस्टमध्ये राज्य जिंकले नसते. विकास केला आहे म्हणून उत्तर प्रदेश, उत्तराखंडमध्ये आम्ही, आसाममध्ये, हरियाणामध्ये राज्य बळकावली. जेव्हा मागच्या वेळेस निवडणुका झाल्या चौदामध्ये, तेव्हा महाराष्ट्रामध्ये आपलं राज्य नव्हतं. प्रधानमंत्री मोदीजी प्रधानमंत्री बनल्यानंतर महाराष्ट्र राज्य आपण जिंकलं. ज्या वेळेस चौदामध्ये आम्ही राज सत्ता जिंकली देशाची, तेव्हा सहा राज्यामध्ये आमचे मुख्यमंत्री होते. आज मी आपल्या समक्ष बोलताना या देशाच्या
माझ्यासाठी संसदेच्या खुर्चीपेक्षा, विधानसभेच्या खुर्चीपेक्षा या देशाच्या गोरगरिबाच्या हृदयाची खुर्ची हे तुमच्या माझ्यासाठी महत्वाची आहे. आजपर्यंत आम्हा भारत माता की जय म्हटलं, वंदे मातरम म्हणताना बेंबीच्या देठापासून वंदे मातरम म्हटलं. आमची लढाई ही काँग्रेसची नाही, आमची लढाई राष्ट्रवादीची नाही, आमची लढाई त्या वृत्तीशी आहे ज्यांना वंदे मातरम म्हणताना जे मुके होतात अशा काँग्रेस नेत्यांची आणि ते आहेत जे म्हणतात की भारत माता की जय म्हणणं हे बंधनकारक नाही, आम्हाला वाटलं तर आम्ही म्हणू, आम्हाला वाटलं तर आम्ही म्हणणार नाही. आमची लढाई त्या वृत्तीशी आहे. आम्ही जर भारत माता की जय म्हणताना चैतन्याने भारत माता की जय म्हणतो, आम्ही भारत माता की जय म्हणता. ही नववी लोकसभा आहे. या नऊ लोकसभेमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आणि मागच्या दोन निवडणुकीत आरपीआयने आपला निळा झेंडा आमच्या झेंड्यासोबत उभा केला आणि महायुती गेल्या दोन निवडणुकीत आणि शिवसेना भाजपची युती नऊ निवडणुकीतून जगत आहे. जेव्हा आमच्यामध्ये दुरावा आला तेव्हा काही काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या चेहऱ्यावर तेज आलं होतं. त्यांना वाटलं अभी ये तो दूर हो गए, अरे इनको पता नहीं कि पानी पे कितनी भी लकड़ी मारो पानी दूर नहीं होता. कुछ समय के लिए तो लहर आती है, मगर फिर वो एक हो जाता है. मी त्या सौभाग्यशाली नेत्यांपैकी एक आहे. मी विश्वासजीला सांगत होतो, विश्वास नांदेकर माझा विधानसभेतला अतिशय जवळचा मित्र म्हणून विश्वासनी काम केलं. मी विश्वासला सांगितलं की जेव्हा चार वर्षापूर्वी थोडा तणाव आला तेव्हाही मी एक महाराष्ट्रातला कार्यकर्ता होतो जो सांगत होतो की आम्हाला सत्तेसाठी नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी युती केली पाहिजे. आणि आज अमरावतीला जेव्हा आम्ही एकत्र आलो तेव्हा मी उद्धवजींना सांगितलं की उद्धवजी, आमची दोस्ती त्या शोले चित्रपटातल्या गाण्यासारखी आहे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तेरी जीत मेरी जीत, तेरी हार मेरी हार, ऐसा अपना प्यार. या भावनेने ही युती झाली आहे. हे युती श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीच्या विचारासाठी, ही युती स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारासाठी ही युती आहे. हे खरं आहे. मी जेव्हा बघत होतो की विश्वास नांदेकर उभे झाले तेव्हा शिवसेनेचे काही कार्यकर्ते उभे झाले. कोण आला वाघ आला असा नारा दिला. मी मनात म्हणत होतो की विश्वासजी, वाघाचं संवर्धन आणि संरक्षण करण्याची जबाबदारी तर माझी आहे. मी वनमंत्री आहे. वाघाची संख्या वाढावी, वाघाचं संरक्षण व्हावं, वाघाचं संवर्धन व्हावं, चिंता करू नका, वाघाची ही संख्या वाढेल आणि सिंहाची ही संख्या वाढेल. कारण जेव्हा मी भारत मातेच्या फोटोला वंदन करत होतो तेव्हा माझ्या लक्षात आलं की भारत माता सुद्धा सिंहावर बसली आहे. आणि आज आज या भारत मातेला वैभवशाली करायचं असेल तर छोटे मोठे मतभेद असू शकतात. कोणाला वाटेल की मी भाजपच्या आमदाराकडे गेलो, दोन लाखाचा आमदार निधी मागितला, पण भाजपच्या आमदारांनी मला आमदार निधी दिला नाही. मी खासदाराकडे गेलो, पाच लाख रुपयाचा खासदार निधी मागितला, पण खासदारांनी दिला नाही. बंधूंनो, माझ्या कार्यकर्ता बंधूंनो, भगिनींनो, दोन लाखाचा निधी मिळाला नाही म्हणून देशाची निवडणूक छोटी करू नका. माझी आई मला नेहमी सांगायची की कितीही राग आला तरी तो जेवण्याच्या ताटावर काढायचा नसतो.
दोन लाख मिळाले नाही म्हणून कितीही राग आला तरी तो निवडणुकीत काढायचा नसतो. कधीतरी मी आणि तुम्ही गोष्ट ऐकली आहे की एकदा एक लहान मुलगा आईच्या कडेवर यात्रेत गेला. आईला म्हणाला, आई मला फुगा घेऊन दे. आई गरीब होती. आई म्हणाली, चल पुढे चल. पुन्हा तो पोरगा मिठाईचं दुकान पाहिला, म्हणाला, आई मला आपण आई मला मिठाई घेऊन दे. आईच्या पदरात पैसे नव्हते. या पोराला घासत पुढे घेऊन गेली. पुन्हा पोरगा म्हणाला, आई तो पुंगीवाला दिसतो, आई मला पुंगी घेऊन दे. आईकडे तर पैसे नव्हते. अचानक अंधार झाला. मुलगा एकीकडे गेला, आई एकीकडे गेला, आई एकीकडे गेली. जेव्हा प्रकाश आला, मुलगा पाहतो की माझी आई माझ्या जवळ नाही. रडायला लागला. एकाने त्याला कडेवर घेतला आणि विचारलं, अरे कशासाठी रडतो, तुला मी फुगा घेऊन देतो. तो म्हणाला, मला फुगा नको. तो माणूस म्हणाला, रडू नको, मी तुम्हाला मिठाई घेऊन देतो. तो पोरगा म्हणाला, मला मिठाई नको. तो माणूस म्हणाला, मी तुला पुंगी घेऊन देतो, रडू नको. तो म्हणाला, मला फुगा नको, पुंगी नको, मिठाई नको, मला माझी आई पाहिजे, मला माझी आई पाहिजे. आज माझी भारत माता या काँग्रेस राष्ट्रवादीच्या राजकारणातून जी माझी भारत माता, ज्या माझ्या भारत मातेचं वर्णन सोने की चिडिया दूध की नदिया बहने वाला देश असा होता, ज्या देशाला हजारो वर्षाचा इतिहास आहे, जो देश या जगाचा कप्तान होण्याची क्षमता आहे, ज्या देशामध्ये तिसऱ्या चौथ्या शतकात नालंदा तक्षशिला सारखी विद्यापीठ होती, अरे ज्या देशात महाराणा प्रतापाचा जन्म झाला, ज्या देशात छत्रपती शिवाजी महाराज जाणता राजा जन्माला आला, ज्या देशात मणिकर्णिका राणी लक्ष्मीबाईचा जन्म झाला, त्या देशाकडे पाकिस्तान चायना बुरी नजर से देख रहे हैं. आतंकी घटना होत आहेत. आज या देशामध्ये पुन्हा नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होऊ नये असं कोणाला वाटत असेल तर या जगातल्या दोन देशाला वाटतं, C P C for China आणि P for P for Pakistan. या जगामध्ये या सीपी ला वाटतं की देशाचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होऊ नये. आरपीआय जिंदाबाद म्हणतो. मला याची जाणीव आहे की शिवसेना असेल की आरपीआय, भाजपा असेल तर महायुतीचा कोणताही पक्ष या पक्षाचा कार्यकर्ता सत्तेसाठी काम करत नाही. या पक्षाचा महायुतीचा कार्यकर्ता काम करतो सत्यासाठी.
युतीचा कार्यकर्ता स्वतःसाठी काम करत नाही, युतीचा का एकत्र येऊन ही लढाई लढायची आहे. मला जर विचारलं तर या निवडणुकीचे उमेदवार हंसराज अहिर नाही, या निवडणुकीचा उमेदवार आहे महायुतीचा देशभक्तीचा विचार हा आमचा उमेदवार आहे. जेव्हा आम्ही कमल चिन्हाची बटन दाबतो तेव्हा फक्त हंसराज अहिर यांच्या घराच्या पाठीवर खासदार ही पदवी लागत नाही, तर जेव्हा आम्ही कमल चिन्हाची बटन दाबतो तेव्हा पाकिस्तानमध्ये असणाऱ्या आतंकवाद्याच्या त्या कमजोर छातीवर आम्ही बंदुकीची गोळी झाडतो. आणि म्हणून या निवडणुकीत मी तुम्हाला विनंती करायला आलो आहे की राग लोभ असू शकतो. कधी कधी शिवसेनेच्या कार्यकर्त्याचा सन्मान करताना भाजपचा नेता कंजूशी करू शकतो आणि भाजपच्या नेत्याचा सन्मान करताना शिवसेनेचा एखादा नेता सुद्धा कंजूशी करू शकतो. पण लढाई तुमच्या माझ्या अभिमानाची नाही, लढाई तुमच्या माझ्या स्वाभिमानाची नाही. अरे हा देश कधी कधी वृथा स्वाभिमान या देशाला महाग पडलाय. पृथ्वीराज चव्हाण या देशाचा पराक्रमी राजा, त्याचा सरसेनापती भामाशाह, अरे याच पृथ्वीराज चव्हाणांनी पंधरादा त्या वेड्या आक्रमणकारी महम्मदाला हाकलून दिलं होतं. पण जेव्हा हा भामाशाह पृथ्वीराजाच्या राजमहालात गेला, राजा राणीच्या राणी महालात होता. चोवीस तास राजा बाहेर आला नाही. भामाशाहानी तलवार काढली आणि सांगितलं की ज्या राजाने माझा अपमान केला, अरे ज्या राजाच्या युद्धासाठी मी पंधरा युद्ध जिंकण्यासाठी हाती तलवार घेतली, पण माझा अपमान झाला, आता मी पृथ्वीराज चव्हाणासाठी लढाई करणार नाही. देशाचं दुर्दैव होतं की सोळाव्यांदा तो वेडा मोहम्मद आमच्या देशात आला आणि देश शेकडो वर्ष गुलाम राहिला. उदाहरण घ्यायचं असेल तर महादजी शिंदेचं घ्या की जेव्हा महादजी शिंदे छत्रपती संभाजी महाराजांसाठी युद्धात निघाला, महादजी शिंदेच्या नातेवाईकांनी महादजीला विचारलं, अरे महादजी तू संभाजीसाठी निघालाय, तुझ्या बापाला याच संभाजीनी हत्तीच्या पायाखाली तुडवून मारलं. महादजीचं उत्तर सुंदर होतं, जो आमच्या महाराष्ट्राचा वारसा आहे. महादजी म्हणाला, हे खरं आहे की संभाजी राजाने माझ्या पित्याला हत्तीच्या पायाखाली तुडवून मारलं, पण मी संभाजी राजासाठी युद्धाला जात नाहीये, मी चाललो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारासाठी, जो विचार हिंदू पदपातशाहीचा आहे, जो विचार रयतेचं स्वप्न साकार करणार आहे, जो विचार देशाचा अभिमान बाळगणारा आहे.
आज आम्ही इथे एकत्र आलो आहे. मला विश्वास आहे आणि भारत माता की जय म्हणत भारत मातेच्या विजयासाठी ही लढाई जिंकण्यासाठी सज्ज राहतील, हा विश्वास माझ्या मनात आहे. या ठिकाणच्या सर्व कार्यकर्त्यांना मी शुभकामना देण्यासाठी आलो आहे. आज देश अशा परिस्थितीतून चाललाय की राहुल गांधी मनात येईल ते आश्वासन देत आहे. राहुल गांधींना माहित आहे की देश त्यांच्या ताब्यात येणार नाही, पण आपल्या पक्षाला, आपल्या मतदारांना फूस लावण्याचं काम काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते बंधूंनो आणि भगिनींनो करतायत. उत्तरास उत्तर द्यावं लागेल. सोशल मीडियामध्ये खोटा प्रचार करताय, खोटं नाटक पसरवण्याचा प्रयत्न करताय. फेसबुकनी आज काँग्रेसच्या सहाशे सत्तावन्न साईटवर बॅन टाकला, कारण काँग्रेस खोटं बोलण्यामध्ये या जगातली एक नंबरची पार्टी आहे. काल एप्रिल फूल झाला, पण काँग्रेस पार्टीच्या कॅलेंडरमध्ये एप्रिल फूल एक दिवसाचा नाही, एप्रिल फूल तीनशे पासष्ट दिवसाचा आहे. तीनशे पासष्ट दिवस लोकांना त्याच्या चेहऱ्यावर बारा वाजणार नाही तर माझं नाव बदलवा. आज काँग्रेसचे नेते गावागावात जाऊन प्रचार करताय की ये क्यों नहीं हुआ, वो क्यों नहीं हुआ. तुम्ही जाऊन लोकांना सांगा, अरे हे तर ज्यांना बावन्न वर्ष देशाची आणि राज्याची सत्तेचाळीस वर्ष दोन महिने एक दिवसाची सत्ता होती, तेच आम्हाला प्रश्न विचारताय. बावन्न वर्ष तुम्हाला संधी दिली, तुम्ही पहिल्या पाच वर्षात नापास, दुसऱ्या पाच वर्षात नापास, तिसऱ्या पाच वर्षात नापास, अरे दहा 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 संधी दिली तरी पहिला वर्ग पास झाले नाही आणि आता एमबीबीएस फर्स्ट इयरची परीक्षा देण्याचं स्वप्न दाखवतात. सत्तेचाळीस वर्ष दोन महिने एक दिवस राज्यात होते. यांची अवस्था तर त्या व्यक्तीसारखी झाली आहे की एकदा एक बाप आपल्या पोरावर जोर जोराने खेकसत होता, म्हणत होता, अरे काही तर लाज वाटू दे, सर्व विषयात तू नापास आहे. तितक्यात त्याची आई धावत आली, म्हणाली, अरे अहो त्या पोरावर का खेकसता, या पोरावर का रागवता? बाप म्हणाला, याची मार्कशीट पहा, हा सर्व विषयात नापास आहे. आई म्हणाली, अहो तो कागद जो तुमच्या हातात आहे, जी मार्कशीट तुमच्या हातात आहे ती पोराची नव्हे. काल जेव्हा मी अलमारी साफ करत होती तेव्हा तुमच्या लहानपणीची मार्कशीट सापडली.
आज जेव्हा काँग्रेसवाले तुम्हाला मला विचारतात की हे का झालं नाही, हा रस्ता का झाला नाही, निर्गुडा नदीवरचा ब्रिज का झाला नाही, वणीची पाणी पुरवठा योजना का झाली नाही, शेतकऱ्यांची सिंचन व्यवस्था का झाली नाही, हे भाजप शिवसेना युतीचं पाप नव्हे, ये तो तुमने पचास सत्तर साल में या देशाला दिलेला हा शाप आहे. आणि आज राहुल गांधीजी सांगताय की मैं बेरोजगारी दूर करूंगा. एकोणीसशे बावन्न पासून यांचा एकच डायलॉग आहे.